नवीन दृष्टिकोन, माझ्या पित्याचं घर हा दृष्टिकोन ठेवणारी पिढी या दिवसांमध्ये उदयास यावी यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत. 6वा अध्याय 19 ते 20 वचनामधूनही आपल्या मुलांसाठी प्रार्थना करणार आहोत की आपल्या मुलांना समजावं की ते स्वतःच्या शरीराचे मालक नाहीयेत. कधी कधी त्यांना असं वाटतं की माझं जीवन माझी मर्जी. ह्या गोष्टी आपल्या मुलांच्या जीवनामध्ये ती तत्व चालणार नाहीत, कारण आपल्या मुलांचं जीवन, आपलंही जीवन हे परमेश्वराच्या मालकीचं आहे. आपलं जीवन आपल्यामध्ये वसणारा जो पवित्र आत्मा आहे त्याचं घर आहे, मंदिर आहे. हे आपल्या मुलांना समजावं आणि कुणीच आपल्या मुलांची तोंड उघडणार नाहीत हे म्हणायला की माझे जीवन आहे, माझी मर्जी चालेल, तुम्ही मला शिकवू नका, असं आपल्या आई बापांना किंवा मोठ्या माणसाला आपल्या मुलं बोलण्यासाठी धजणार नाहीत. आणि त्यांना हे लक्षात असावं नेहमीच, मग ती लहान असू देत किंवा मोठी तरुण असू देत, की ते मोलाने विकत घेतलेले आहेत. प्रभू येशू ख्रिस्तानं आपलं मोलवान रक्त दिले त्यांना पापापासून खंडणी भरून विकत घेण्यासाठी, आणि त्याचं नेहमी त्यांना स्मरण असावं यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत. त्यासाठी आपण 6वा अध्याय 19वं वचन आणि 20वं वचन वाचूया. तुमचे शरीर तुम्हामध्ये वसणारा जो पवित्र आत्मा देवापासून तुम्हाला मिळाला आहे त्याचे मंदिर आहे, हे तुम्हास ठाऊक नाही काय? आणि तुम्ही स्वतःचे मालक नाही, कारण तुम्ही मोलाने विकत घेतलेले आहात. म्हणून तुम्ही आपल्या शरीराने देवाचे गौरव करा. आमेन. यावेळेस आपण ही प्रार्थना नक्की करणार आहोत. आत्म्याने जीवाने तर आपण व आपली मुलं देवाचं गौरव करतीलच, पण आपल्या शरीरानेही आपण जिवंत देवाचं गौरव करणारे लोक बनावं, देवाने आपल्याला ते बनवून घ्यावं म्हणून यावेळेस आपण प्रार्थना करूया की आपली जी मुलं आहेत ते त्यांचा देवाच्या राज्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन देवाने बदलावा. विशेषतः जसं देवाला पाहिजे तसंच आपल्या मुलांनी आतापर्यंत ज्या प्रकारे लोक देवाच्या राज्याकडे बघत होती त्या प्रकारे नाही, तर एक नवीन दृष्टिकोन, माझ्या पित्याचं घर हा दृष्टिकोन ठेवणारी पिढी या दिवसांमध्ये उदयास यावी यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत. आणि त्यासाठी करिंथकरांस पहिले पत्र 3रा अध्याय 5 ते 9 वचन यावेळेस आपण वाचूया आणि त्याच्यामधून आपण प्रार्थना करणार आहोत. अपुल्लोस कोण आणि पौल कोण, ज्यांच्याद्वारे तुम्ही विश्वास ठेवला असे ते सेवक आहेत. ज्याला त्याला प्रभूने दिल्याप्रमाणे ते आहेत. मी लावले, अपुल्लोसाने पाणी घातले, पण देव वाढवीत गेला. म्हणून लावणारा काही नाही आणि पाणी घालणाराही काही नाही, तर वाढवणारा देव हाच काय तो आहे.
लावणारा व पाणी घालणारा हे एकच आहेत, तरी प्रत्येकाला आपापल्या श्रमाप्रमाणे आपापली मजुरी मिळेल, कारण आम्ही देवाचे सहकारी आहोत. यावेळेस आपण प्रार्थना करणार आहोत की हे देवाच्या राज्याचं मर्म आपल्या भारत देशातील आणि या भूतलावरील प्रत्येक नवीन पिढीला समजावं, जेणेकरून जे खाली वरचढ असते, जे चुकीचा स्वभाव, जो श्रापित स्वभाव आहे तो आपल्या मुलांचा असणार नाही आणि परमेश्वराने आपल्या मुलांना नीतिमान बनवावं यासाठी आपण प्रार्थना करूया.